मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी खुशखबर, मंत्रालयातून आली मोठी अपडेट. या प्रमुख 5 मागण्या शासनाकडून मान्य तर झाल्याच आहे, परंतु त्यावर अधिकृत कारवाई सुरुवात झालेली आहे अशी मोठी बातमी पुढे येत आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला सुद्धा तुमचा एक लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांच्या 5 महत्त्वपूर्ण प्रलंबित मागण्या मान्य करण्यात आल्या असून सदर मागण्यांवर अधिकृत कार्यवाही सुरू असल्याचे माननीय मुख्य सचिव यांच्याकडून नमूद करण्यात आलेले आहे. दिनांक 24 जून 2024 रोजी मंत्रालयीन दालनामध्ये राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र यांची राज्याचे माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली. सदर बैठकीमध्ये राज्य सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. तर यामध्ये काही मागण्यांवर सद्यस्थितीत अधिकृत कार्यवाही सुरू असून याबाबत सध्या सुरू असलेल्या अधिवेशनामध्ये प्रस्ताव चर्चेला जाऊन याबाबत निर्णय घेण्यात येईल असे नमूद करण्यात आले आहे. त्या 5 प्रमुख मागण्या कोणत्या आहेत पहा मित्रांनो. पहिली आहे सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना. राज्यातील NPS धारकांना सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेचा प्रभाव हा दिनांक 1 मार्च 2024 पासून राहणार असून त्याप्रमाणे शासकीय आदेश पारित होणार असल्याचा निर्वाळा माननीय मुख्य सचिव श्री नितीन करीर यांनी चर्चेसमयी दिला आहे. वाढीव महागाई भत्ता. राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारप्रमाणे 4% वाढीव महागाई भत्ता मंजूर करण्यात येईल असे नमूद करण्यात आलेले आहे. निवृत्तीचे वय 60 वर्ष. राज्यातील कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष करण्याबाबतचा अधिकृत प्रस्ताव माननीय मंत्री पातळीवर सादर करण्यात आला असल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. सेवानिवृत्ती उपदान. राज्यातील कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदानाची रक्कम 14 लाख रुपये ऐवजी केंद्र सरकारप्रमाणे 25 लाख रुपये इतकी निश्चित करण्याबाबतचा प्रस्ताव तयार करण्यात आला आहे. आणि शेवटचा आहे शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे सेवा अंतर्गत प्रश्न. राज्यातील शिक्षके तसेच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भात सेवा अंतर्गत प्रश्न जसे सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना 1224 व बक्षीस समितीस शिफारस केल्यानुसार तसेच इतर प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी जुलै 2024 मध्ये शिक्षण सचिव पातळीवर चर्चासत्राचे आयोजन करून योग्य निर्णय घेतले जाणार असल्याचे नमूद करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.